श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे P S वर्ल्डमध्ये. मित्रांनो, या चॅनलवर पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे उपाय मराठीतून तुम्हाला सांगितल्या जातील आणि मराठीतून पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे उपाय सांगणार एकमेव यूट्यूब चॅनल म्हणजे P S world. म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करणंही तितकेच गरजेचं आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आठ मार्च दोन हजार चोवीसला आहे महाशिवरात्री आणि ही महाशिवरात्री वर्षातील सर्वात मोठी शिवरात्री असते. तिचं महत्त्वही तितकंच मोठं असतं, म्हणून लोक महाशिवरात्रीची वाट पाहत असतात. यावर्षीही शिवरात्र आठ मार्चला येत आहे. या शिवरात्रीत आपल्याला पाच बेलपत्रांचा उपाय करावा लागेल. या महाशिवरात्रीला ज्याला गाडी पाहिजे त्याला नोकरी पाहिजे, ज्याला बंगला पाहिजे, ज्याला जे जे पाहिजे ते ते भोले बाबा देतील म्हणजे देतीलच. फक्त या एका बेलपत्राच्या उपायाने जर तुमच्या घरात सुख शांती नाही तर तुम्हाला हा उपाय या महाशिवरात्रीला करायचा आहे, ज्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हा उपाय केल्याने भाड्याच्या घरात राहणाराही स्वतःचं घर घेईल, दुसऱ्याची गाडी घेणाराही स्वतःचे वाहन घेईल. असा हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. फक्त हा उपाय करताना पूर्ण मन आणि विश्वासाने हा उपाय करायचा आहे. सर्वात आधी तुम्हाला हा उपाय समजून घ्यावा लागेल. हा उपाय कोणी करावा, कसा करावा, कधी करावा हे आपण जाणून घेऊ. सर्वात आधी हा उपाय कोणी करायचा आहे तर हा उपाय घरातील व्यक्ती <clears throat> ने करायचा आहे. म्हणजे कोणत्या वेळी हा उपाय करायचा आहे तर महाशिवरात्रीचा पाच बेलपानाचा उपाय तुम्हाला हा सकाळी सकाळीच करायचा आहे. कितीपर्यंत? सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबत अजून प्रदोष काळीही तुम्ही हा उपाय केला तर शिवजी स्वीकार करतीलच. आता आपण समजून घेऊ की महाशिवरात्रीचा उपाय कसा करावा. सर्वात आधी तुम्ही जर हा उपाय सकाळी करत असाल तर तुम्हाला पूजा सामग्री सोबत न्यावी लागेल. पूजन सामग्री म्हणजेच एक लोटा जल आणि शिवपूजेत वापरल्या जाणारे सर्व पूजन सामग्री. जर संध्याकाळी हा उपाय करत असाल तर एक दिवा आवर्जून लावायचा आहे. तसंही महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात दिवा लावण्याचं फळही काही वेगळंच आहे. आपल्याला हा दिवा कणिकेचा किंवा <clears throat> आपल्या घरात नवीन कोरा दिवा असेल तर तो घ्या. कणिकेचा दिवा घेताना त्यात मीठ घालू नका, काहीच घेऊ नका, फक्त कणिक आणि पाणी. त्यात गोल वात म्हणजेच फुलवात घेऊन त्यात गाईचे शुद्ध तूप घ्या. आता आपल्याला पाच बेलपान घ्यायचे आहे. हे पाच पाने स्वतः आणायचे आहे, म्हणजेच पिंडीवर वाहिलेले पाने घेऊ नका. ही पाच बेलाचे पाने नवीन घ्या. आपल्या घराजवळील शिवमंदिरात जायचे आहे. सर्वात आधी शिवपूजन करावे, म्हणजेच एक लोटा जल अर्पण करावे. संध्याकाळी गेलात तर दिवा अवश्य लावा. दिवा लावाल तो स्वतःच्या माचीसनेच लावा. दिवा असा लावावा ज्याने भोलेनाथांना आस लागणार नाही. आता पाच बेलपान, त्यातील सर्वात पहिले पान आपल्याला माता अशोक सुंदरीला वाहायचे आहे. माता अशोक सुंदरी बेलपान वाहताना बेलपानाचे देठ जिथून पाणी खाली वाहते तेथून ठेवावे. बेलपानांचा पानांचा भाग पिंडीकडे असावा. दुसरे बेलपान पार्वती मातेच्या हस्तकमलवर वाहायचे आहे. तिसरे बेलाचे पान शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. मात्र एक लक्षात ठेवा की बेलाच्या पानाचे देठ आपल्या विपरीत ठेवावे. आपल्याकडे पानांचा भाग येईल असे ठेवावे. चौथ्या नंबरचे पान ज्या ठिकाणी जलाधारीतून पाणी वाहून खाली म्हणजे शिवभाग शिवलिंगाच्या खाली पाणी जिथून खाली पडते त्या रस्त्याने ते पाणी वाहून त्याच्या रस्त्याने जाते, त्या रस्त्यावर हे चौथे बेलपान ठेवावे. आता पाचवे बेलपान नंदीवर समर्पित करायचे आहे. नंदीच्या एक उचललेल्या पायावर हे बेलपान वाहायचं आहे. आणि आता नंदीलाही आपले मनोरथ सांगावे. त्यानंतर पुन्हा पिंडीजवळ यावे, आपली इच्छा सांगावी आणि मग शिवध्यान करावे. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना तुमच्या मनात श्रद्धा, विश्वास असावा. कोणताही उपाय करताना विश्वास महत्त्वाचा असतो. तुम्ही उपाय करायचा म्हणून करायचा असे केले तर त्याने देव पावत नाही. उपाय करताना मनात श्रद्धा आणि संपूर्ण निर्मळ मनाने तुम्हाला कोणताही उपाय करायचा असतो तरच त्याचे फळ मिळत असते. तर या शिवरात्रीला, या महाशिवरात्रीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करताना मनात संपूर्ण विश्वासाने हा उपाय करा, त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला होणार आहे. या शिवरात्रीला हा उपाय करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणी बरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्यांच्याही आयुष्यात काही समस्या असतील तर त्यांनाही त्यांचे समाधान मिळायला पाहिजे, म्हणून तुम्हीसुद्धा या महाशिवरात्रीला हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवून एक पुण्याचं कार्य करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम.